न्यायालयाने मुस्लिम बांधवासाठी पाच टक्के शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरक्षण दिलेलं आहे, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. बारामतीमध्ये आज मुस्लिम बांधवांची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सदर निर्णय झालेला आहे की येणाऱ्या अधिवेशनांमध्ये मुस्लिम बांधवाला पाच टक्के आरक्षण शैक्षणिक क्षेत्रामध्ये द्यावे, अन्यथा पूर्ण मुस्लिम समाज रोडवर उतरणार आहेत. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगणार, आज तुमची मुस्लिम बांधवांची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला?
आज अ, सर आपण बघितलं तर बारामतीमध्ये आयशा मस्जिद जळोची येथे मोठ्या संख्येत अ, मुसलमान समाजाचे लोक उपस्थित राहिले. हजारो संख्येत लोक इथं आले आणि आमच्या बैठकीमध्ये एकच निर्णय झाला की आम्हाला जे पाच टक्के आरक्षण सरकार अ, उच्च न्यायालय माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश केलेला आहे ते सरकारने लवकरात लवकर या येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनात ते मंजूर करावं आणि ते अंमलबजावणी करून लागू करावं, जेणेकरिता आमच्या मुस्लिम गोरगरीब समाजाच्या मुलांना शैक्षणिक क्षेत्रात त्याचा फायदा होईल. आणि आम्ही लेखी देखील निवेदन माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेबांना पाठवलेलं आहे.
गेले कित्येक वर्षापासून ही तुमची मागणी आहे आरक्षणाची?
गेल्या पाच वर्षापासून आम्ही हे वेळोवेळ पत्र देत आलेलो आहे, पण आज अ, उच्च न्यायालयाचा देखील आर- आदेश असताना माननीय उच्च न्यायालयाने सांगून पण महाराष्ट्र राज्य सरकारने केलेलं नाहीये. त्यामुळं आज आम्हाला ही बैठक घ्यावी लागली आणि त्या त्यानंतर जर या अधिवेशनात हे मंजूर झाले नाही तर आम्हाला तर आधी आंदोलन वगैरे काय करायचं नाही. मुस्लिम समाज हा शांततेचं प्रतीक आहे, पण हे जर अधिवेशन अधिवेशनात मंजूर केले नाही तर आम्ही रस्त्यावर आंदोलनाला उतरू.
नक्कीच येणाऱ्या अधिवेशनामध्ये जर मुस्लिम बांधवाचा हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे घेतला नाही तर संपूर्ण मुस्लिम बांधव हा रस्त्यावर उतरणार आहे. सूरज देवकाते, star maharashtra news, Baramati.